प्रश्न होता, पित्रांचं फोटो लावावं की नाही आणि लावलं तर काय त्याचा म्हणजे फायदा किंवा नुकसान होतं ते जरा समजावून सांगा.
हा, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या एका भक्ताने विचारले की घरामध्ये <clears throat> पूर्वजांचं किंवा आपल्या पितरांचं जे फोटो आपण लावतो त्याच्यामुळं फायदा होतो की त्रास होतो की आपल्याला आशीर्वाद मिळतो, ह्या पद्धतीनं आपण थोडक्यात थोडीशी माहिती सांगणार आहे. तर आपण जे पूर्वजांचं जे आपण फोटो भिंतीवरती लावतो तर ते फार चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे. किंवा जे परंपरा चालत आलेली आहे फार चुकीची चालत आलेली आहे काही परंपरेमुळे. कारण पूर्वी पूर्वी काय होतं, कोणाचा फोटो नसायचं. पूर्वी बघा कोणाचा फोटो असायचं का काही कालांतरापूर्वी, म्हणजे खूप वर्षापूर्वी. तर काही कालांतर बदल झाल्यानंतर फोटो लावायला सुरुवात झाली आणि बघा घराघरामध्ये पितृदोष चालू झाला, पितरांचा त्रास चालू झाला आणि त्याच्यामुळे घरामध्ये खूप त्रास व्हायला लागला आणि त्याचं कुटुंबाला खूप नुकसान सोसावं लागलं. तर खूप लोकांच्यामध्ये भक्ती कमी आहे आणि जे आपण आता समजा आज आमचे पूर्वज आहेत किंवा जे पूर्वज भक्ती करून जे नाही गेले किंवा ते मयत झाले तर त्यांची इच्छा आकांक्षा ज्या असतात ते राहिल्यामुळं ते पिशाचुनी जातात. ह्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत, पिशाचुनी, पितृयोनी, देव पितृयोनी असे तीन प्रकार आहेत. तर ह्या जवळजवळ आता या कलियुगामध्ये जो माणूस मरतो तो पिशाचुनीत चाललाय का? कारण त्याच्या इच्छा आकांक्षा खूप आहेत, भक्ती खूप कमी आहे. त्याच्यामुळं जो भक्ती करणार त्याला महाराज गती देणार किंवा देव भगवंत आपल्याला गती देतो. तर ह्याच पद्धतीनं घरावरती फोटो लावू नये शक्यतो, कारण आपण मंदिर आपलं घर असतं, हे घर एक मंदिरच आहे आणि त्या मंदिरामध्ये एक देवारा असतो घरामध्ये आणि देवारामध्ये आपण देव पुजतो. का पुजतो की का आपण त्या देवांनी आपल्या घरामध्ये स्थान घ्यावं ह्यासाठी. आणि जर आपण पितरांचे पूर्वजांचे फोटो जर पूजले तर ते आपल्या घरीच राहणार, कारण त्यांना आपण आठवण काढतो, त्यांना बोलवतो याचा अर्थ होतो आणि ते पुढे गतीला जात नाहीत. मग आपण गतीला जाण्यासाठी काय करावं की आपण त्यांच्या नावानं अन्नदान केलं तर चालतंय, कपडे दान केले तर चालतंय, त्यांचा भगवंताजवळ परमेश्वराजवळ आपण मागू शकतो की आमच्या पितरांना, कुळातल्या सर्व पितरांना शांती आणि गती मिळू दे, हे फक्त मागू शकतो. आणि अशा पद्धतीने जर आपण केलं, अन्नदान केलं किंवा त्यांना देवाजवळ आपण मागितलं की पितरांना शांती गती मुक्ती मिळू दे असं जर प्रार्थना भगवंताजवळ केली आपण भक्ती करून.